सोशल मीडियाच्या या चकचकीत दुनियेत एका पोस्टनं सगळ्यांचं लक्ष वेधलं. मराठी अभिनेत्री प्राची पिसाट हिनं तिच्या इंस्टाग्रामवर काही मेसेजेसचे स्क्रीनशॉट शेअर केले आणि एकच गोंधळ उडाला. या मेसेजेसमुळे मराठी सिनेसृष्टीत खळबळ माजली, कारण हे मेसेजेस होते ज्येष्ठ अभिनेते सुदेश म्हाशिलकर यांच्या अकाउंटवरून आलेले. पण इथेच गोष्ट संपत नाही, उलट इथूनच सुरू होते. प्राचीच्या या पोस्ट नंतर सुदेश यांच्यावर टीकेची झोड उठली. त्यांना ट्रोल करण्यात आलं आणि अनेकांनी त्यांचं अकाउंट हॅक झालं असावं असा अंदाजही बांधला. पण सुदेश यांनी गप्प बसणं पसंत केलं. पण आता त्यांनी एक पोस्ट शेअर करत त्यांची बाजू मांडली आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. प्राची पिसाट जी Marathi मालिका तू चाल पुढे मधून घराघरात पोहोचली, तिनं 24 मे रोजी तिच्या इंस्टाग्रामवर काही मेसेजेसचे स्क्रीनशॉट शेअर केले. हे मेसेजेस सुदेश म्हाशिलकर यांच्या फेसबुक अकाउंटवरून आले होते. मेसेजेसचा मजकूर मराठीत होता आणि त्यात सुदेश यांनी प्राचीला तुझा नंबर पाठव ना, तुझ्याशी फ्लर्ट करायची इच्छा झालीये आणि खूपच सेक्सी दिसायला लागलीयेस असं लिहिलं होतं. हे स्क्रीनशॉट व्हायरल होताच सोशल मीडियावर एकच खळबळ उडाली. अनेकांनी प्राचीच्या धाडसाचं कौतुक केलं, तर काहींनी सुदेश यांच्यावर टीका केली. काहींनी तर सुदेश यांचं अकाउंट हॅक झालं असावं असा अंदाजही व्यक्त केला. प्राचीने या स्क्रीनशॉट सोबतच एक चोख उत्तरही दिलं होतं. तिनं लिहिलं, तुमच्या पत्नीचा नंबर असेल ना, तीही गोड आहे, तिच्याशी फ्लर्ट करा आणि जर तुम्हाला माझा नंबर मिळाला तर तुम्ही मला ही पोस्ट डिलीट करायला सांगाल. तिनं पुढे असंही म्हटलं की जर सुदेश यांनी माफी मागितली नाही तर ती त्यांच्याशी संबंधित इतर मुलींचे अनुभवही शेअर करू शकते. प्राचीच्या या धमकीनं प्रकरण आणखीनच तापलं. तिनं स्पष्ट केलं की तिला या पोस्ट डिलीट करण्यासाठी दबाव टाकला जात आहे, पण ती मागे हटणार नाही. प्राचीच्या या पोस्ट नंतर सुदेश यांच्यावर सोशल मीडियावर टीकेची झोड उठली. अनेक चाहते आणि सेलिब्रिटींनी प्राचीला पाठिंबा दिला, तर काहींनी सुदेश यांची बाजू घेतली. अभिनेते राजेश देशपांडे यांनी प्राचीच्या पोस्टवर कमेंट करत सुदेश यांची पाठराखण केली आणि म्हटलं, सुदेश असं करणार नाही, त्याचं अकाउंट हॅक झालं असावं. पण प्राचीने यावरही उत्तर देत सुदेश यांनीच हे मेसेज केल्याचं अनेकांना सांगितल्याचा दावा केला. या सगळ्या गोंधळात सुदेश यांनी सुरुवातीला मौन बाळगलं. त्यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही, ज्यामुळे अनेकांना वाटलं की कदाचित त्यांचं अकाउंट खरंच हॅक झालं असेल. पण प्राचीने सायबर क्राईम टीमकडे याबाबत तपासाची मागणी केली आणि त्यांनी सांगितलं की सुदेश यांचं अकाउंट एप्रिल पासून हॅक झालेलं नाही. यामुळे सुदेश यांच्यावरील संशय आणखीनच वाढला. 5 दिवसांच्या मौनानंतर अखेर सुदेश यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत त्यांची बाजू मांडली. त्यांनी स्पष्ट केलं की ते या प्रकरणावर बोलणारच नव्हते, पण सोशल मीडियावरील गोंधळ आणि मीडियाच्या प्रतिक्रियांमुळे त्यांना बोलावं लागत आहे.
त्यांनी त्यांच्या पोस्टमध्ये काही महत्त्वाचे मुद्दे मांडले. सुदेश यांनी मान्य केलं की मेसेज त्यांच्या अकाउंटवरून गेला आहे, पण तो नेमका कधी आणि कसा गेला याचा त्यांना पत्ता नाही. त्यांनी याबाबत लेखी तक्रार दाखल केली आहे आणि ती तपासली जात आहे. त्यांनी असंही म्हटलं की त्यांच्या अकाउंटमध्ये कोणी शिरलं का याचा तपास करणं हा गंभीर गुन्हा आहे. सुदेश यांनी त्यांच्या फोनमधील मूळ चॅट्सचे स्क्रीनशॉट शेअर करत सांगितलं की हे मेसेज हास्य विनोदाच्या स्वरात होते. त्यांचा दावा आहे की प्राचीने या मेसेजेसचा संदर्भ तोडून चुकीचा अर्थ लावला आणि लोकांना दिशाभूल केली. सुदेश यांनी स्पष्ट केलं की प्राचीचा नंबर त्यांच्याकडे आधीपासूनच सेव्ह आहे, त्यामुळे त्यांना फेसबुकवर नंबर मागण्याची गरज नव्हती. त्यांनी प्राचीला फोनही केला होता, पण तिनं तो उचलला नाही. सुदेश यांनी सांगितलं की ते सोशल मीडियावर फार सक्रिय नसतात. त्यांचा वेळ शूटिंग, काम आणि कुटुंबासोबत जातो. त्यांची पत्नी कॅन्सर पेशंट आहे आणि या प्रकरणामुळे त्यांच्या कुटुंबावर मानसिक ताण झाला आहे. त्यामुळे ते गोंधळले होते आणि त्यांना काय बोलावं हे समजत नव्हतं. सुदेश यांनी नाकारलं की त्यांनी प्राचीला पोस्ट डिलीट करण्यासाठी धमकावलं. त्यांनी असंही म्हटलं की काही मित्रमैत्रिणींनी कदाचित काळजीपोटी प्राचीला मेसेज किंवा कॉल केला असेल, पण त्यांनी कोणाला असं सांगितलं नाही. सुदेश यांनी प्राचीच्या इतर मुलींचे किस्से सांगण्याच्या धमकीला उत्तर देताना म्हटलं की त्यांच्या आयुष्यात अनेक मैत्रिणी आहेत ज्या त्यांच्या पत्नीला ओळखतात आणि त्यांच्याशी चांगले संबंध आहेत. त्यांनी प्राचीला स्मरण करून दिलं की तीही त्यांच्या पत्नीच्या हातचं जेवण खायला आली होती. प्राचीने सायबर क्राईम टीमकडे तक्रार केली आणि सुदेश यांचं अकाउंट हॅक झालं नसल्याचं स्पष्ट झालं. तिनं सांगितलं की तिला या प्रकरणावर मौन बाळगण्याचा दबाव टाकला गेला, पण ती मागे हटणार नाही. तिनं असंही ठणकावलं की जर सुदेश यांनी माफी मागितली नाही तर ती आणखी पुरावे समोर आणेल. हे प्रकरण मराठी सिनेसृष्टीतल्या अनेक प्रश्नांना जन्म देत आहे. मनोरंजन विश्वात काम करणं सोपं नाही, विशेषतः महिलांसाठी. #MeToo चळवळी दरम्यान अनेक अभिनेत्रींनी आपल्या अनुभवावर भाष्य केलं होतं आणि प्राचीच्या या धाडसानं पुन्हा एकदा या विषयाला ताजं केलं आहे. पण सुदेश यांनीही त्यांची बाजू मांडताना काही प्रश्न उपस्थित केले आहेत. त्यांचं अकाउंट खरंच हॅक झालं असावं का, की मेसेजेसचा चुकीचा अर्थ लावला गेला? आणि सगळ्यात महत्वाचं, सत्य नेमकं काय आहे? सुदेश यांनी त्यांची पोस्ट शेवटी असं म्हणत संपवली, प्रतिष्ठा ही काचेसारखी असते, पारदर्शक पण नाजूक. त्यांनी या प्रकरणाला बदनामीचं षडयंत्र म्हटलं आणि हा विषय इथेच संपवत असल्याचं सांगितलं. पण खरंच हा विषय इथे संपतो का? प्राची पुढे काय पाऊल उचलेल? सायबर तपासातून काय समोर येईल? आणि सगळ्यात महत्वाचं, मराठी सिनेसृष्टीतल्या या नाट्याचा शेवट कसा होईल? तुम्हाला काय वाटतं? सुदेश यांचं म्हणणं खरं आहे की प्राचीच्या धाडसाला तुमचा पाठिंबा आहे? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.